शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंग जत रस्त्यावर झाडांचे अतिक्रमण, प्रवाशांच्या सुरक्षेला धोका, नागरिकांमध्ये तीव्र नाराजी. जत तालुक्यातील वळसंग ते जत मुख्य रस्त्यावर झाडे व झुडपांचे मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाल्याने या मार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेला गंभीर धोका निर्माण झाला आहे. अनेक ठिकाणी रस्त्याच्या साईड पट्ट्यावर काटेरी झाडे झुकलेली किंवा कोसळलेली असून ही झाडे अजूनही हटवल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. विशेषतः वळसंग गावापासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर गेल्या महिनाभरापासून एक मोठे काटेरी झाड रस्त्यावर अडथळा बनून पडले आहे. तरीही ना सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ना स्थानिक प्रशासन याकडे गांभीर्याने पाहत असल्याचे चित्र आहे. अनेक शेतकरी आणि प्रवासी वर्गाने याबाबत तक्रारी करूनही कारवाई न झाल्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या मार्गावर पूर्वी अशाच प्रकारच्या काटेरी झाडांमुळे अनेक अपघात झाले असून काही प्रवाशांना प्राणही गमवावे लागले आहेत. विशेषतः वळसंग जत दरम्यान अंदाजे दीड ते दोन किलोमीटर अंतरावर एक अत्यंत धोकादायक वळण आहे. याच वळणाच्या पुढे एक मोठे झाड रस्त्यावरच पडले असून ते देखील अद्याप हटवले गेलेले नाही. या परिस्थितीत नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. विशेषतः रात्रीच्या वेळी अपघाताचा धोका अधिक वाढतो. स्थानिक नागरिक, शेतकरी व प्रवासी वर्ग यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे मागणी केली आहे की या मार्गावरील झाडांची तातडीने छाटणी करण्यात यावी, तसेच रस्त्यावर अडथळा ठरत असलेली झाडे त्वरित हटवावीत. प्रशासनाने याकडे लक्ष न दिल्यास भविष्यात मोठ्या प्रमाणावर जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. म्हणूनच ही तातडीची कारवाई होणे अत्यावश्यक असल्याचे मत ग्रामस्थांनी व्यक्त केलं आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.